नमस्कार. आज दिनांक सात चार दोन हजार चोवीसला आपण जो व्हिडिओ पाहत आहोत हा केशर आंबा सदन पद्धतीने लागवडीसाठी, ज्याचं अंतर आहे बारा बाय चार, बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा. तत्पूर्वी आपल्या शेतकरी बंधूंचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे केशर आंब्यासाठी रोप पाहत आहोत हिची किंमत दीडशे रुपये पोच आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये आहे आणि रोपाची उंची साडेतीन आता सध्या आहे. आपल्याला बुकिंगनंतर हे रोप चार फुटापर्यंत सरासरी लागवडीसाठी दीडशे रुपयानं पोच होणार तीन किलोच्या बॅगमधील. मागील व्हिडिओमध्ये आपण जे एकशे पंचवीसवालं रोप बघितलं ते सर्व रोपं बुकिंग झाल्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट आल्या, सर आता आपल्याला नवीन लॉटमधली रोपं बघायची आहेत. तर हा नवीन लॉटमधलं जे रोप आहे हे आता सध्या साडेतीन फुटाचं रोप आहे तीन किलोच्या बॅगमध्ये आणि हे जे रोप लावणार आहोत आपण तीन किलोच्या बॅगमधील सदन पद्धतीला म्हणजेच हायडेन्सिटी कमी अंतरावरती लागवड एकरामध्ये आपण साडेसातशे ते एक हजार आणि जास्तीत जास्त बाराशे रोपं लावू शकतो. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पूर्ण प्लॉटची आपण आता माहिती घेणार आहोत. जो केशर आंबा आपण लागवड करणार आहोत ह्याच्यामध्ये ही जी रोपाची उंची आहे साडेतीन फूट सध्या आहे. तर आपल्याला ही रोपं लागवडीनंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण जे केशर आंब्याचं बघितलं आणि तो आंबा सहा हजार रोपं आहेत ती बुकिंग झालेली आहेत. त्यामुळे बऱ्याच शेतकरी बंधूंना उत्सुकता होती की आता नवीन लॉटमध्ये नवीन लॉटमध्ये आता जी तीन किलोच्या बॅगमध्ये रोपं आहेत तिची किंमत दीडशे रुपये पोच आहे आणि साडेतीन फुटाचं जे रोप आहे हे आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळणार आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आणि आपण जे बारा बाय चार, बारा बाय सहा, त्याचबरोबर आठ बाय दहा अशा अंतरांची लागवड करणार आहोत ती सदन पद्धतीने केशर आंबा लागवड. आता ही जी रोपं आहेत आता सध्या आपली काटणी बांधून सपोर्ट बांधून झालेला आहे आणि अजून आपल्याला पावसाळ्यासाठी दोन महिने आहेत आणि रोपाची उंची ही वाढणार, त्याचबरोबर रोपं फ्रेश आहेत एकदम. शेतकरी बंधूंना आता आपण बरीच जी महाराष्ट्रात आपली केशर आंब्याची लागवड दिलेली आहे आणि आपल्या शेतकरी बंधूंना गेल्या महिन्यामध्ये पंधरा तारखेला जो आंबा विकला आहे तो सव्वा दोनशे रुपये किलोनं आंबा जाग्यावरती व्यापाऱ्यांनी नेलेला आहे. कारण आंब्याला दिवस चांगले असल्यामुळे बाजारपेठेत चांगली मागणी आहे. त्याचबरोबर सदन पद्धतीनं आंबा लागवड करून प्रत्येक झाडाला आपण कमीत कमी पुढील वर्षामध्ये येणाऱ्या प्रत्येक फांदीला दोन आंबा धरला तर एका झाडाला आपण कमीत कमी पाच ते सात किलो, कमीत कमी पाच किलो आणि जास्तीत जास्त सात किलो हा पुढील वर्षामध्ये झाडाला आंबा धरू शकतो याची गॅरंटी की रोप लावल्यापासून आपण जे स्वतः मार्गदर्शन करतो आहे त्यामुळे महाराष्ट्रात आपल्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादनाचं जे साधन आहे ते आंब्यापासून मिळालेलं आहे. फळांचा राजा म्हणजे आंबा आणि आंब्यामध्ये जर म्हटलं तर केशर आंबा ही लागवड जर आपण सधन पद्धतीने केली तर आपल्याला उत्पादनाचं जे चांगलं साधन आहे त्यामध्ये शेतकरी बंधूंना हायडेन्सिटी प्लांटेशन करायचं आहे, कमी अंतरावरती लागवड करायची आहे. त्यासाठी आपण हे दीड वर्षाचं रोप ज्याची उंची साडेतीन फूट आहे, तीन किलोची बॅग आहे, फक्त दीडशे रुपयाला आपल्याला हे रोप घरपोच होणार आहे. आणि फक्त शेतकरी बंधूंनी लागवड करताना एक एकर म्हणजे साडेसातशे रोपं जी बारा बाय सात व सहावरती बसतात त्या पद्धतीने लागवड करायची आहे, ज्याला ज्या रोपाला आपल्याला छाटणी घ्यावी लागत नाही असं हे सधन पद्धतीने आंबा लागवड. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशा प्रकारे ही जी आपण रोपं तयार केलेली आहेत ही टोटल हा लॉट जो आहे हा पन्नास हजार रोपाचा लॉट आहे. व्हिडिओमध्ये बघू शकतो आपण. आता मागील जो लॉट होता तो एकशे पंचवीस रुपयेवाला होता, तीन किलोच्या बॅगमधीलच. तो शेतकरी बंधूंनी बुकिंग केल्यामुळे तो लॉट आपल्याला आता संपलेला आहे आणि हा नवीन लॉट जो आहे ह्याची किंमत दीडशे रुपये आहे पोचचा दर तीन किलोच्या बॅगमधील. तर शेतकरी बंधू आपण जे आंबा लावणार आहे ह्याच्यामध्ये सधन पद्धतीने आंबा लागवड केला तर एकरामध्ये साडेसातशे रोपं बसतात. आपली नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपण फळबाग योजनेसाठी अनुदान घ्यायचं म्हटलं तर शासनाची लागवड ही अठरा बाय अठरावरती असते. आपण अठरा बाय अठरा अंतरावरती जी रोपं लागतात साधारण एकशे त्र्याऐंशी रोपाचं अनुदानासाठी बिल घेऊ शकतो. लागवड करताना आपण सधन पद्धतीने लागवड करू शकतो. महाराष्ट्रात सधन पद्धतीनं लागवड जी केलेली आहे त्यामध्ये आपल्याला जे शासनासाठी लागणारं अनुदान रोपांची संख्या त्याप्रमाणे आपल्याला बिल देता येतं. त्यामुळे शेतकरी बंधूंना भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, रोजगार हमी योजना ह्या योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येतं. आता केशर आंबा जर आपण लागवड केली तर हा आंबा प्रत्येक वर्षी येतो आणि आपला जो हा आंबा आहे हा ह्याच्यातील गर आहे हा भगवी कलरचा आहे आणि वरती आंब्याला आंब्याला जो कलर येणार तो केसरी कलर येतो. त्यामुळे बाजारामध्ये चांगली किंमत आहे. आणि स्वतः मी शेतकरी बंधूंना जे आंबा लागवडीपासून मार्गदर्शन देतो आहे, आज माझी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी लागवड झालेली आहे आणि शेतकरी बंधूंना चांगलं उत्पादन मिळालेलं आहे. म्हणून तर कमी कालावधीमध्ये आपला हा यूट्यूब चॅनल लोकप्रिय ठरलेला आहे. जवळजवळ आपल्या ह्या चॅनलला सहा हजार व्हिडिओ आहेत.
सबस्क्राईब भरपूर आहेत, त्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं आपल्याला घरपोच मिळतात. तर सदर पद्धतीनं आंबा लागवडीसाठी ही जी रोपं शेतकरी बंधूंना लागवडीसाठी योग्य आहे, शंभर टक्के झाडं जगतात, रोपांची वाढ फास्ट होते आणि आपल्याला उत्पादनाचं चांगलं साधन आहे. केशर आंबा जो मी महाराष्ट्रात दिला, गेल्या महिन्यात आपल्याला जो दोनशे पंधरा रुपये जाग्यावरती किलोचा भाव मिळाला. एक एक शेतकऱ्याचे जी आंब्याची बा हे बघितलं तर सहा टन आठ टन हा सदन पद्धतीनं आंब्यामध्ये घेतलेला उच्चांकी उत्पादनाचा भाग आहे. त्याचबरोबर प्युअर केस केशर कोकणातील आंबा आता बघू शकतोय. ह्याच्या आधी हा व्हिडिओ आपण जे पाहिला असेल तो लहान रोपं होती. आता आंब्याची जी उंची आहे ती साडेतीन फुटापर्यंत आहे आणि तीन किलोची बॅग. तर ही सदन पद्धतीला आपण बारा बाय सहावरती रोपं लावली तर साडेसातशे रोपं बसतात आणि आपल्याला एक एकरची रोपं असतील तर ह्या दरामध्ये पोहोचवतात. साडेसातशे रोपं जर शेतकरी बंधूंनी महाराष्ट्रात कुठ कुठेही जरी मागवली तर आपल्याला ही दीडशे रुपयानं पोहोचवणार. बघू शकतोय व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की रोपांची जी क्वालिटी आहे ती एक नंबर असते. कुठलीही रोपं घ्या आपली, महाराष्ट्रात आपण ज्यावेळी रोपं शेतकरी बंधूंना कुठेही कानाकोपऱ्यामध्ये पण पोच देऊ शकतो. आणि महाराष्ट्रात आपल्या अशा लागवडी झालेल्या आहेत की तुम्ही फक्त गाव सांगा, त्या गावाच्या आजूबाजूला आपली लागवडी झालेली आहेत. तर शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर आपल्याला हे कमी अंतरावरती जास्त रोपं लावून उत्पादनाचे एक चांगलं साधन आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा ही पन्नास हजार रोपाचा जो लॉट आहे तो बघत आहोत. अशा प्रकारे रोप दिल्यापासून आपल्याला सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन, फक्त दीडशे रुपयेमध्ये रोप आपल्याला एक घरपोच होते. फक्त एक एकरची रोपं पाहिजेत, जेणेकरून आम्हाला पण त्याचं ट्रान्सपोर्टेशन परवडावं, कारण तीन किलोची बॅग आहे. ज्यावेळी आपण साडेसातशे रोपं घेतो तेव्हा अडीच टन बोजा होणार आहे याचा. आणि महाराष्ट्रात आपल्याला गाडी भाड्यासहित हे रोप दीडशे रुपयेमध्ये पोच देता येणार आहे. शासनमान्य नर्सरी, खात्रीशी रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्यासाठी माझ्या शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छितो की शेतकरी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपले व्हिडिओ साध्या सोप्या भाषेत असतात, त्यामुळे शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. कारण व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळी आता हे रोप लावणार आहे त्याबद्दल पण माहिती घेत आहोत. सरासरी आपण ज्यावेळी बारा बाय सहावरती लागवड करतो त्यावेळी त्याला खड्डा हा दीड बाय दीडचा खड्डा, त्यामध्ये शेणखत, निंबळ पेंड, थेमेट टाकायचा आहे. त्याचबरोबर पिशवी पाडून रोप लावायचं आहे. हे सर्व मातीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे.
शेतकरी बंधूंना बऱ्याच ठिकाणी असं थिमेट फोरेट टाकलं की रोपाची मुळी थांबते, तर थिपे थिमेट फोरे फोरेटचा हा त्या मुळाचा काही सं संबंध नसतो, जेणेकरून चुकीची माहिती शेतकरी बंधूंना दिली जाते. जर आपण थिमेट फोरेट नाही टाकलं, आता थिमेट फोरेट जर मिळत नसेल तर क्लोरो डस्ट म्हणून मिळतं, ते टाकायचं आहे आणि मातीमध्ये चांगलं मिक्स करून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपण एक महिन्यानं त्याला रोपाचा शेंडा कट करून त्या ठिकाणी तीन पानं काढायची आहेत. आता आपण ते कट करण्याचं पण दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये. आता इथं जे रोप आहे इथून शेंडा कट केला आपण, हे कैचीनं कट करायचं आहे. एक, दोन आणि तीन अशी तीन पानं विरुद्ध बाजूची काढायची आहेत, जेणेकरून त्याला थ्री डी पद्धत फुटवा येईल आणि रोपाची वाढ चांगली होईल. तर ही जी रोपं आहेत ही साडेतीन फूट उंचीची आहेत. बघू शकतो रोपाचा व्ह्यू आपण. अशा प्रकारे आता ही रोपाची वाढ जो जोमदार होत आहे. आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला जे रोप लावल्यानंतर ह्युमिक ॲसिड पावडरमधली, त्याचबरोबर बारा एकसष्ट झिरो पावडरमधलं साधारण दोनशे लिटर पाण्याला एक एक किलो घ्यायचं आहे आणि दुसऱ्यानी सातव्या दिवशी ही जी आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं आपण डी ए पी देतो आहे पन्नास ग्रॅम, त्यानंतर शेंडा कट करायचा आहे आणि तीन पानं काढल्यानंतर रोपाला मातीची भर लावायची आहे. असं केल्यामुळे रोपाला फुटवा येतो आणि प्रत्येक तीन महिन्याला रोपाचा शेंडा कट करायचा आहे. ही रोपं लावल्यानंतर पुढील वर्षामध्ये आपण ह्या झाडाचा सरासरी प्रत्येक फांदीला दोन आंबा, म्हणजे ह्या झाडाला कमीत कमी आपल्याला दहा ते बारा फांद्या तयार होणार आहेत आणि पुढील वर्षामध्ये आपल्याला एका फांदीला दोन आंबा ह्या हिशोबात सरासरी एका झाडाला आपण पाच ते सात किलो आंबा धरू शकतो, ही गॅरंटी आहे. महाराष्ट्रात माझे बरेच प्लॉट बघण्यासारखे आहेत. जर शेतकरी बंधूंना केशर आंबा लागवड करायची आहे, दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेखाली आपल्याला अनुदान घेता येतं. पाच वर्षापर्यंत आपल्याकडे सर्व रोपं मिळतात. आता आंब्यामध्ये जर व्हरायटी आंबा म्हटलं तर दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, बारमाशी, त्याचबरोबर मल्लिका, लंगडा, रत्ना, सिंधू असे सर्व क्रॉस पॉलिनेशनसाठी आपल्याकडे रोपं मिळतात. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात, अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पन्नास हजार रुपयाचा एकच प्लॉटमधला व्हिडिओ बनवत आहोत. बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात, त्याप्रमाणे आपण नवनवीन व्हिडिओ बनवत असतो.
कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेला हा चॅनल आणि फक्त शेतकरी बंधूंच्या सेवेसाठी चोवीस तास आपल्याला ह्या चॅनलवरती सर्व लागवडीपासून मार्गदर्शन. तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. केशर आंबा पस्तीस एकरात नर्सरी, महाराष्ट्रात बुकिंगनंतर सर्व ठिकाणी रोपे घरपोच. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. फक्त दीडशे रुपये रोप पोच, एक एकरची रोपं साडेसातशे कमीत कमी रोपं पाहिजेत. बघू शकतो आपण एकदम फ्रेश रोपं. आपण साडेसातशे, एक हजार, बाराशे, दोन हजार असे जरी रोपं घेतलीत तरी आपल्याला साडेतीन फुटाचं रोप तीन किलोच्या बॅगमध्ये दीडशे रुपये या दराने पोच होणार आहे. त्याचबरोबर काही शंका असली तर शेतकरी बंधूंना दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आपल्या मित्रमंडळींना असे चांगल्या क्वालिटीची त्याचबरोबर जातीवंत रोपं मिळण्यासाठी व्हिडिओ शेअर करायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्या काही शंका असेल तर आपण कमेंट्समध्ये त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला ह्याबद्दल पण अभिप्राय द्यावा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, बुकिंगनंतर रोपे घरपोच. आपल्याकडे मसाल्याची रोपं, त्याचबरोबर आंबा, पेरू, नारळ, चिक्कू, काजू, संत्री, मोसंबी, आवळा, चिंच ही सर्व रोपे, मसाल्यामध्ये लवंग, दालचिनी, तमालपत्री, ऑलपाईस, वेलदोडा ही सर्व रोपे, तसेच जंगली रोपे अगदी पाच वर्षापर्यंत आपल्याकडे तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. अनेकदा शेतकरी बंधूंचं माझ्या या चॅनलवरती सहर्ष स्वागत, मनापासून आभार. आणि शेतकरी बंधूंनी दिलेल्या या चांगल्या शुभेच्छामुळे हा आपला चॅनल लोकप्रिय ठरलेला आहे. त्यापासून त्याबद्दल मनापासून शेतकरी बंधूंचे धन्यवाद मानतो. तसेच जे आपण व्हिडिओ पाहत आहोत त्या व्हिडिओला न विसरता लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ पाठवा. आणि ह्या व्हिडिओ ह्या चॅनलवरती आपल्याला लागवडीपासून सर्व फळझाडांची माहिती, जातीविषयी माहिती हे आपल्याला मिळत असते. बघू शकतो आता आपण केशर आंब्याचं ची कलमं आहेत. सधन पद्धतीने लागवडीसाठी फक्त दीडशे रुपयेमध्ये पोच, एक एकर साडेसातशे ते एक हजार बाराशे अशी रोपं असतील तर आपल्याला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप साडेतीन फूट उंची, तीन किलोची बॅग.
शंभर टक्के रोपं जगतात आणि पुढील वर्षामध्ये शेतकरी बंधूंना ह्याचं उत्पादन घेता येतं. सात चार दोन हजार चोवीस. आता बाहेरून आपण रोपांचे व्हिडिओमध्ये बघू शकतो पन्नास हजार रोपं. त्याचबरोबर वरच्या बाजूला पण आपला असा व्हिडिओ आहे, प्लॉट आहे. थोडा व्हिडिओ झूम केलेला आहे. या प्लॉटच्या वरच्या बाजूला पण आपला केशर आंब्याचाच प्लॉट आहे. असे आपले अकरा प्लॉट आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपला दिवस शुभ असो.